महाराष्ट्रासाठी आणि आपल्या देशासाठी तसं आत्मपरीक्षण करायला लावणार आहे. म्हणजे अमरावतीच्या सभेमध्ये माननीय शरद पवार साहेबांनी अमरावतीकरांची माफी मागितल्यानंतर त्यांनी म्हणजे दोन हजार एकोणीसला जेवढ्या सभा म्हणजे पाच वर्षात मोदीजींच्या झाल्या नाहीत तेवढ्या फक्त एका आत्ताच्या लोकसभेच्या निवड निवडणुकीच्या निमित्तानं प्रधानमंत्री महोदयांच्या सभा वाढल्यात आणि त्यांची एकूण सगळी जी काही बॉडी लँग्वेज आहे या देशाप्रती, इथल्या लोकांप्रती ज्या पद्धतीची लोकांना माहिती असलेली जी सूड भावना आहे, पुतीन काय करतोय किंवा काय करत होता हे मधल्या रशियाच्या युद्धाच्या निमित्तानं बऱ्यापैकी सगळ्यांना म्हणजे हल्ल्यातून किंवा एकंदरीत त्यांच्या वागणुकीतून लोकांना माहितीच आहे. आणि आज बरोबर तशीच परिस्थिती आपल्या देशामध्ये जे प्रत्येक लोकांच्या मनाच्या अंतर्गत भागामध्ये जी धगधग सुरू आहे त्याच गोष्टीला पुतीनची जोड माननीय पवार साहेबांनी दिली. खरं तर याचा मूळ मथितार्थ किंवा भूमिका जर लक्षात घेतली तर या देशातील लोक हे सुरक्षित आहेत की नाही याच्यापेक्षा चर्चा करण्यापेक्षा लोकांना जगण्यासाठी त्यांच्या मूलभूत ज्या गोष्टी, गरजा आणि घटक अपेक्षित असतात, अन्न, वस्त्र, निवारा ह्या मूलभूत गरजा असताना रोजगार सुद्धा एक जमेची बाजू असते, परंतु ते सगळे हिरावून घेतले जात आहेत आणि दुसऱ्या बाजूला केंद्रीय यंत्रणाचा गैरवापर करून त्या ठिकाणी खोटी गॅरंटी दिली जाते. पण लक्षात ठेवा, तुम्ही जर नागरिक असाल, ग्राहक असाल, माणूस असाल, व्यक्ती असाल आणि आपल्या सत्सग विवेक बुद्धीने मेंदूने विचार करणारे लोक असाल, आपण ज्यावेळेस दुकानात जातो त्यावेळेस दुकानातला सामान विकणारा असू द्या किंवा देश विकणारा असू द्या, विकणाऱ्याच मालाची गॅरंटी दिली जाते. मालाचं संरक्षण करणाऱ्या किंवा माल घेणाऱ्या व्यक्ती, समजा मला एखादी वस्तू घ्यायची, मी गॅरंटी देत असतो का? नाही, मला समोरचा विकणारा माणूस मला गॅरंटी देतोय. लक्षात घ्या. आता ये मोदी की गॅरंटी है, ये मोदी की गॅरंटी है असं जे सांगितलं जातं, गॅरंटी ज्यावेळेस दिली जाते त्यावेळेस काय देशाला, देशातल्या लोकांना त्यांच्या ज्या काही सरकारी जमिनी आहेत त्या किंवा निमशासकीय संस्था आहेत, बरेच त्या ठिकाणी बँका बुडवून बरेच लोक चुना लावून पळून गेले. या सगळ्यांमधली गॅरंटी कशाची असावी अशी म्हणजे त्या गॅरंटी ह्या शब्दाची वेगळी वेगळी फोड केली जाते आणि फोड केल्यानंतर लोकांच्या लक्षात येतंय, अरे ही तर कुठलीच गॅरंटी नाही. विकणारा दुकानदाराचा म्हणजे त्या जो मालक असतो तो काय करतो, म्हणजे एखादं मेडिकल असेल, एखादं कपड्याचं दुकान असेल, इलेक्ट्रॉनिक्स वस्तू असतील, इलेक्ट्रिकल वस्तू असतील किंवा अजून कुठल्याही वस्तू असतील, तो काय म्हणतो, शंभर टक्के गॅरंटी आहे, काळजी करू नका, नाही तर एक वर्षात तुम्ही तुम्हाला काही प्रॉब्लेम वाटला लगेच चेंज. आपण वॉशिंग मशीन घेतली किंवा टीव्ही घेतली, वॉरंटी पिरियड असतो त्याचा, त्या वस्तूची गॅरंटी सुद्धा तो तो जर व्यापारी खरा असेल तर प्रत्येक वस्तू वाजवून सांगतो. आमच्या इथं तर दहा वर्षात चुना लावलाय देशाला, लागला की नाही लागला? बेरोजगाराला चुनाच लावला, लावला की नाही लावला? महागाईनं सर्वसामान्य माणसाला चुना लावला, कंबरड मोडलं, मोडलं की नाही मोडलं? शेतकरी विरोधी कायदे केले आणि शेतकऱ्यांना आंदोलन करायला आले तर रस्त्यावर खिळे ठोकून शेतकऱ्यांचं आंदोलन चिरडून टाकलं. आंदोलन चिरडलं की नाही चिरडलं? एक दीड वर्ष झालं शेतकऱ्यांचं आंदोलन दिल्लीत होतं, शंभर दीडशे लोक दीड वर्षात मृत्युमुखी पावले त्या आंदोलनामध्ये. कुणी घेतला त्या शेतकऱ्यांच्या बळी कुणी घेतला? झालं की नाही झालं? कामगार शेतमजूर असेल उद्ध्वस्त झाले की नाही झाले? मग या सगळ्यांची गॅरंटी घेतली का? परत पुढच्या पाच वर्षामध्ये जगले सुरले असाल तुम्ही तर तुम्हाला आता या पद्धतीनं मी कुठल्या नेत्याला टीका करायला किंवा एखाद्या व्यक्तीबद्दल पक्षाबद्दल द्वेष म्हणून नाही बोलत आहे. चला तुम्ही तुमचं गाव घ्या, तुमचा तालुका घ्या, जिल्हा घ्या, आपला विभाग घ्या किंवा राज्य घ्या, मी बोललोय ती प्रत्येक गोष्ट आपल्याला लागू होते की नाही होते? मग राग आला पाहिजे की नाही पाहिजे? भावना तुम्ही बोलून दाखवणार की नाही दाखवणार? भावना आमच्या एवढ्या भोथट झाल्या अहो, साधं उदाहरण आहे हो आरक्षणाचं. एकीकडे मराठा आरक्षणाचा विषय, एकीकडे ओबीसी आरक्षणाचा विषय, दोन्ही ज्वलंत विषय विषय होते. मराठ्याने आरक्षण मागितलं की ओबीसी मधले काही लोकांना पुढे केलं जायचं, मी जाणीवपूर्वक बोलतोय, आणि मग विरोध केला जायचा. पण हेच ओबीसी ज्यावेळेस उद्धव ठाकरे किंवा त्यांचं अडीच वर्षाचं सरकार होतं, सगळे झोपलेले होते, त्यावेळेस भाजपमधले ओबीसी फक्त जागे झाले होते. मला माहिती आहे पुण्यातलंच एक सारखं इकडं तिकडं तिकडं वळवळ करायचं. आणि मान्य उपमुख्यमंत्री अर्थात फडणवीस साहेबांपासून सगळ्या लोकांचा त्यांना आशीर्वाद होता. इकडं अं, मुंडेताई, पंकजा मुंडेताई सुद्धा त्यावेळेस आंदोलनात अग्रभागी असायच्या. सरकार बदललं, ओबीसी आरक्षण तसंच रद्द झालेलं आहे बरं का. एक नेता बोलायला तयार नाही भाजपमधला सुद्धा, इतर पक्षाचे तर विरोधी पक्षाचं तर बोलायचंच नाही. इम्पेरिकल डाटा देऊ शकले नाही हो, ओबीसीचं आरक्षण रद्द झालं म्हणून तुमच्या गावची नगर परिषद, नगरपालिका, नगरपंचायत किंवा आमच्या इथली महानगरपालिका सध्या आणि तुमच्या ग्रामीणची जिल्हा परिषद, ह्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ह्या थांबवल्या त्या ओबीसी आरक्षणामुळं. मग हे ओबीसी रद्द आरक्षण रद्द करण्याची ही गॅरंटी आहे का तुमची? मग जर पवार मागाशी म्हणले असतील अमरावतीच्या सभेत पुतीनच्या दिशेने वाट चालय, ते प्रत्यक्षात युद्ध आणि त्या सूडभावनेचा तर विषय सोडा, त्याच्यापेक्षा इकडं काय कमी आहे का? गुजरातमधले दोन चारच प्रकरण जे देशभर गाजलेत मागच्या पाच पंचवीस वर्षामधले, त्याच्यावर तर भांडवल एवढं झालंय, नाव महाराष्ट्राच्या देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचलंय, खरंय का नाही? मग आमच्या लोकांना, आमच्या व्यवस्थेला, आमच्या इथल्या जिवंत विचारांच्या माणसांना आता कधी राग येणार आहे? आता राग येणार नाही का? बटन दाबण्याची योग्य वेळ आहे. ते बंद करा धंदे, कुणाचंही खा मटण. आता आपल्या मोदी साहेबांचं दाबा बटन. नुसतं त्या म्हणजे निवडणुकीमध्ये बघा फिरतात ते उमेदवार आणि त्यांचे काही सुपरविजन करणारी, काय काय ठिकाणी बोकडांच्या पार्ट्या, ती एक चपटी आणि दोनशे ग्राम मिळालं की हा देश विकायला सुद्धा मतदार राजा गाव कुसावरचा तयार असतो. तसं करायचंय का आता? कुणालाही करा, मोदींना एक हजार एक टक्के मतदान करा, काही प्रॉब्लेम नाही, पण एकदा तपासा तुम्हाला दहा वर्षात काय मिळालंय ते, आणि मग ठरवा. किंवा विरोधी पक्षाला करा, किंवा अजून तुमचं कोण असेल कोणालाही करा. संतोष शिंदे सांगणारच नाही ह्याला करा आणि त्याला करा. आता जर तुम्ही नाही जर डोकं चालवलं आणि त्या व्हॉट्सअप विद्यापीठ, फेसबुक विद्यापीठ, यूट्यूब विद्यापीठ हे जे भोलतापांना बळी पाडणारे व्हिडिओ असतात ना, ते बंद करा. प्रबोधन करतोय, खरं सांगतोय आणि रोज मी प्रत्येक व्हिडिओमध्ये हे वाक्य एक मिनिटाचं बोलल्याशिवाय मला पिकअपच येत नाही की मतदानाला जाताना फक्त मेंदू सोबत घेऊन जा, समोरची यादी वाचा. सोयीनं उमेदवारांनी पक्ष बदलले, नेता बदलला, विचार बदलले, दल बदलला, कधी कुठल्या टोळीत उड्या मारतोय कळत नाही. उमेदवार एकदा नीट बघा आणि जो दोष हित देश हितासाठी, आपल्या लोकशाहीसाठी, संविधानासाठी आणि देश जोडण्यासाठी जो चांगलं काम करेल, जो सभागृहात बोलू शकतो, आवाज उठवू शकतो आणि सगळ्यात महत्त्वाचा हा पुरोगामी परिवर्तनवादी महाराष्ट्र आहे. आपल्याला देशाला सुद्धा पुरोगामी देश बनवायचा आहे, त्याच्यासाठी तो खासदार किंवा पुढचा कुठलाही लोकप्रतिनिधी तो लोकशाही वाचवणारा असू असावा, तो संविधान समर्थक असावा, मनुस्मृती समर्थक नसावा. अशा माणसाला निवडून द्या. त्या पाच सेकंदाच्या त्या निवडणुकीच्या मतदानाच्या प्रक्रियेत मेंदू मात्र योग्य विचार करून वापरा, अन्यथा देशाची तिसऱ्या टर्मला काय होईल किंवा काय होण्याची शक्यता आहे हे तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. फक्त एवढंच सांगू शकतो की सगळे सत्ताधारी ग्रेट नेते आहेत, मोठे नेते आहेत, विरोधक सुद्धा त्यांच्यापेक्षा ग्रेट आहेत. सर्वसामान्य माणसांनी काय चुका केल्यात, कधी हे इकडचं कधी ते तिकडचं असतं, परंतु माणूस म्हणून इथली सिस्टीम म्हणून कोणी बोलायला तयार नाही, कोणी भूमिका मांडायला तयार नाही. मला सांगा, दोनच मिनिट वेळ घेतो, तुम्ही माननीय मोदी साहेबांची सभा बघा, माननीय शहा साहेबांची, फडणवीस साहेबांची, शिंदे साहेबांची, अजित पवार साहेबांच्या सगळ्यांच्या सभा बघा. ह्या डाव्या साईडला ठेवा, आता अवर्ग झाला, आता ब वर्ग, राहुल गांधी, सोनिया गांधी, मल्लिकार्जुन खरगे, मग महाराष्ट्रातले सगळे शरद पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब किंवा अजून वेगळे वेगळे नेते, माझ्यापर्यंत सामान्य नागरिकांपर्यंत हे सगळे नेते सत्ताधारी आणि हे सत्ते विरोधक आणि तुम्ही आम्ही सामान्य माणसं. मला सांगा, ह्या दोन्हीही पक्षाच्या कुठले नेते सध्याच्या देशाच्या प्रश्नावर, महागाईबद्दल, बेरोजगारीबद्दल, अजून तुम्हाला येणाऱ्या अडीअडचणीबद्दल, आरक्षणाबद्दल, रद्द झालेल्या आरक्षणाबद्दल, दोन कोटी वर्षाला रोजगार देणार होते त्याच्याबद्दल, या कुठल्या विषयावरती चर्चा करतात?
म्हणजे दुर्दैवाने सांगावं लागतं, वाईट वाटतं, एकही नेता विकासाच्या मुद्द्यावर बोलायला तयार नाही. पवार पिरो पवारांच्या विरोधात बोलतात, एकमेकांचेच वाभाडे काढायला लागले. फडणवीसला इथले गांधींवर बोलतात, राहुल गांधींवर, ते सुद्धा हिनवणारे भाषा वापरताय. शिंदे साहेब उद्धव ठाकरेंच्या बाहेर बोलायला तयार नाहीत, राज्याचे प्रमुख आहेत. देशाचे प्रधानमंत्री महोदय हे पवार आणि इतर लोकांवर टीका करतात, पण विकासाच्या मुद्द्यावर बोलायला तयार नाही. गॅरंटी म्हणतात, अहो चायना मेड वस्तू होत्या त्याची पण गॅरंटी दिली जायची, सहा महिने तरी टिकतील म्हणायचे, म्हणत म्हणत होते का नाही? तसं काम झालंय आता. आमच्या विचारांचा सुद्धा चायनीजपणा निघून म्हणजे तसा होतोय की काय असं सगळं झालंय. म्हणून राग येतोय, म्हणून हे सिस्टीम बदलावी वाटते. म्हणून जे उदाहरण पुतीनचं दिलंय ना ते कदाचित योग्य वाटतं, पण पुतीन असो किंवा मुसोलिनी असो किंवा अजून कोण हुसेन असो किंवा तो डोनाल्ड ट्रम्प असो, कुठल्याही देशाचे कुठलेही घ्या किंवा आपल्या देशाचे महामहिम जगज्जेते नेते असो, ह्या सगळ्यांची जर आयडिओलॉजी सत्ताच असेल, सत्तेसाठी ही काही करत असतील, तर माणसाने ही सत्तेवर बसणाऱ्या लोकांना निवडून द्यायचंय आणि निवडून दिलंय किंवा निवडून देतील. फक्त त्यावेळेस विचार करा, बटन दाबताना करंट लागला तरी हरकत नाही, पण बुद्धीचा करंट ऍक्टिव्ह मोडवर ठेवा, विचार करून मतदान करा, एवढी अपेक्षा आहे. अन्यथा हे सगळे परत अमानवीय हुकुमशाही करून तुमच्या विचारांना गहाण ठेवतील, एवढंच मला म्हणायचं आहे. बाकी आपण सुज्ञ आहात. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. जर व्हिडिओ आवडली तर चार आठ दहा ग्रुपला किंवा इतर लोकांना शेअर करा. जमलं तर फेसबुकला आपल्या संतोष शिंदे संभाजी ब्रिगेड महाराष्ट्र किंवा युट्यूबला संतोष शिंदे ऑफिशियलला सबस्क्राईब करा, शेअर करा. जमलं तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा. आपल्या समविचारी लोकांची कनेक्टिव्हिटी वाढली पाहिजे, आपली लोक जोडली गेली पाहिजे आणि आपण आपल्या राज्यासाठी आणि देशासाठी सकारात्मक संवैधानिक पद्धतीने समता समानता लोकांमध्ये निर्माण करून बंधुता प्रस्थापित झाली पाहिजे, यासाठी आपला प्रयत्न आहे. बाकी बाकी काही असू द्या, आपण मावळे छत्रपती शिवरायांचे आणि समर्थक आहोत संवैधानिक लोकशाहीचे, ती जिवंत ठेवण्याचं काम करायचंय. धन्यवाद. सध्या लोकशाहीचा उत्सव सुरू आहे, त्याच्यामध्ये सहभागी व्हा आणि मतदान करा. धन्यवाद. शेअर करा.